नमस्कार. काल दिनांक 27/3/2025 रोजी एक तक्रारदार पोलीस स्टेशन येथे आले होते. त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील. यांचा मोबाईल हा चाळीसगाव चौफुलीपासून एका अनोळखी इसमाने खेचून चोरून नेलेला होता, बळजबरीने चोरून नेलेला होता. आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितले. आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला. स्थानिक नागरिक सतर्क आहेत, त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली का इथे संशयित माणूस आहे. आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो BSNL टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून, पोलीस गाडी पाहून तो इसम पळून जाऊ लागला. त्याला पाठलाग करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेलेला आहे मोबाईल तो मिळून आला. त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आलं. त्यावरून आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे. सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी, वय 25 वर्ष, राहणार 100 फूट रोड, धुळे. आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल करण्यात अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत. आमचं नागरिकांना आवाहन आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली, कोणत्याही संशयित इसमाविषयी माहिती मिळाली, तात्काळ पोलिसांना संपर्क साधा. त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यात मदत होईल.